नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, Maha Jobsच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये पोस्ट विभागामार्फत ग्रामीण डाक सेवक पदभरती 2025 अंतर्गत पहिली जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. एकूण 2000 माफ करा 21,413 जागा आहेत, ज्यासाठी तुम्ही अप्लाय करू शकता. पात्रता फक्त 10वी उत्तीर्ण असाल तर तुम्ही एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. आणि महत्त्वाचं म्हणजे यासाठी एक्झाम होणार नाही आहे. तुमच्या 10thच्या स्कोअरवर किंवा तुमच्या 10thच्या मार्कवर या ठिकाणी तुमचं सिलेक्शन होईल. यासाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचे आहेत. संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी घेणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, जर बघितला तर यासाठी तुमची एक्झाम होणार नाही आहे. ॲप्लिकेशन फी सुद्धा फक्त 100 रुपये आहे. सो या काही पॉझिटिव्ह गोष्टी मी तुम्हाला इनिशियली या ठिकाणी सांगत आहे. जर तुम्ही इंटरेस्टेड असाल किंवा क्वालिफाय इव्हन होत असाल तर ॲटलीस्ट या ठिकाणी अप्लाय करून ठेवणे महत्त्वाचं आहे. सध्या आपल्याला माहिती आहे की जॉब मार्केट इतकं स्टेबल नाही आहे मित्रांनो, त्यामुळे तुम्ही ग्रामीण डाकसेवक पदासारख्या पदाचा आधार घेऊ शकता आणि तुमचे प्रिपरेशन कंटिन्यू करू शकता. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी Government of India, Ministry of Communication, Department of Post यांच्यामार्फत ग्रामीण डाक सेवक ऑनलाईन एंगेजमेंट शेड्यूल 1 जानेवारी 2025 साठी ही प्रसिद्ध करण्यात आलेली जाहिरात आहे. टोटल 2 जाहिराती इयरमध्ये टेंटेटिव्हली मित्रांनो प्रसिद्ध होत असतात. ही पहिली जाहिरात किंवा शेड्यूल 1 आपण या ठिकाणी म्हणू शकतो, ज्यासाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आता टोटल ऑल ओव्हर इंडिया मित्रांनो 21,000 प्लस जागा आपल्याला पाहायला मिळत आहेत. मात्र महाराष्ट्रामध्ये जर बघितला तर कोकणी आणि मराठी भाषा येणाऱ्यांसाठी 25 जागा आहेत. या कोकण विभागासाठी राहतील तर फक्त मराठी भाषा तुम्हाला येत असेल लँग्वेज नेम तर तुम्हाला 1473 जागांसाठी या ठिकाणी अर्ज करता येणार आहे. बघू शकता तुम्ही कम्पेअर टू अदर स्टेट्स या ठिकाणी या पदासाठी नंबर ऑफ वॅकन्सीज महाराष्ट्रामध्ये या थोड्याफार तुम्हाला जास्त पाहायला मिळतात, ज्यासाठी मराठी भाषा येणे महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्ही महाराष्ट्रातील जागांसाठी या ठिकाणी अर्ज करू शकता. आता यासाठी पदाचं काम बघा किंवा कोणकोणती पदे आहेत ते तुम्ही बघू शकता. तीन वेगळी पदे या ठिकाणी मित्रांनो भरली जात आहेत ग्रामीण डाकसेवेच्या अंडर. त्यामध्ये पहिला असणार आहे ब्रँच पोस्ट मास्टर BPMचं, ज्यामध्ये तुमचा जॉब प्रोफाईल या ठिकाणी तुम्ही बघू शकता. Day to day postal operation जे काय असतील ते तुम्हाला करायचे आहेत. मार्केटिंग, प्रमोशन ऑफ प्रोडक्ट, त्यानंतर या सर्व गोष्टी तुम्हाला या ठिकाणी करायच्या आहेत. दुसरं पद आहे असिस्टंट ब्रँच पोस्ट मास्टरचं ABPMचं. यामध्ये सुद्धा sale of stamp, stationery, conveyance, delivery of mail at door step, assist BPM in postal operations या गोष्टी आहेत. मार्केटिंग करायचा, प्रमोशन ऑफ प्रोडक्ट्स जे काही गव्हर्नमेंटच्या सर्व्हिसेस आहेत किंवा जे काही डिपार्टमेंटच्या सर्व्हिसेस आहेत त्याचं प्रमोशन तुम्हाला करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो जे काही टास्क तुम्हाला असाइन केले जातील त्या गोष्टी तुम्हाला त्या ठिकाणी मित्रांनो कराव्या लागतील. आणि तिसरं पद या ठिकाणी भरलं जात आहे डाक सेवकचं. या पदांसाठी अगेन सेल तुम्हाला स्टॅम्पचा, स्टेशनरीचा, कन्व्हेयन्सचा, डाक सेवक may have to work in sorting office of railway mail service त्या ठिकाणी तुम्हाला काम करावे लागेल. त्यानंतर मेल ऑफिसेसमध्ये receipt, dispatch of mail bags या सर्व गोष्टी तुम्हाला त्या ठिकाणी मित्रांनो कराव्या लागणार आहेत. सो हे तुम्ही या ठिकाणी लक्षात घेऊ शकता. तुमचं कामाचं स्वरूप कशा प्रकारे असणार आहे हे ऑलरेडी त्यांनी मेन्शन केलेलं आहे. आता तिन्ही पदांसाठी अप्लाय करण्यासाठी केल्यानंतर तुमचं जे इमॉल्युमेंट्स आणि अलाउन्स आहे ते तुम्हाला कशा प्रकारे मिळत आहे ते तुम्ही पाहू शकता. लक्षात घ्या, या ठिकाणी या पदांसाठी पे स्केल तुम्हाला लागू होत नाही. एक पार्ट टाइम किंवा टाइम रिलेटेड कम्युनिटी कंटिन्युटी allowance तुम्हाला मित्रांनो TRCA या ठिकाणी मिळत राहतो, ज्यामध्ये ॲन्युअल इन्क्रीज 3% या ठिकाणी मित्रांनो होत असते. त्यानुसार तुम्ही या ठिकाणी बघू शकता. यामध्ये तुम्हाला बघू शकता BPM पदासाठी 12,000 ते 29,380चा टाइम रिलेटेड कंटिन्युटी अलाउन्स तुम्हाला मिळत आहे. जसं तुम्ही आवर्स काम कराल तसं तुम्हाला त्या ठिकाणी मिळत आहे. आणि ABPM आणि डाक सेवकसाठी तोच पे स्केल या ठिकाणी किंवा पे स्केल मी म्हणणार नाही, TRCA slab हा 10,000 ते 24,470चा तुम्हाला पाहायला मिळत आहे. सो यात तुम्हाला इमॉल्युमेंट्स या ठिकाणी मित्रांनो अशा प्रकारचे मिळत आहेत. तुम्ही लोकली जर तुम्ही नोकरी शोधत असाल तर हा एक चांगला पर्याय राहू शकतो. त्यानंतर बघा, क्वालिफिकेशन कशा प्रकारे तुम्हाला लागणार आहे, तर education qualification for engagement of GDS is secondary school examination pass of 10 certificate. थोडक्यात तुमची 10वी उत्तीर्ण झाला असाल, 10वी तुम्ही पर्सेंटेज झालेला असेल पास, तर तुम्हाला अप्लाय करता येईल. आता किती पर्सेंटेज झालं असेल तर अर्ज करू शकता, मात्र तुमचं सिलेक्शन हे 10 पासच्या मार्क्सवर होणार आहे, पर्सेंटेजवर होणार आहे. त्यामुळे जर हायर तुमचे पर्सेंटेज असेल तर तुम्हाला इझिली या ठिकाणी हा जॉब मिळू शकतो. पुढे बघा, या ठिकाणी एज लिमिट काय राहील, तर 18 ते 40 वर्ष एज लिमिट राहणार आहे. अर्थात हे एज लिमिट ओपनसाठी आहे. अगेन यामध्ये तुम्ही सुद्धा बघू शकता, जे काही स्टँडर्ड एज लिमिट असतं त्याच्यापेक्षा जास्त एज लिमिट तुम्हाला पाहायला मिळत आहे. आणि या व्यतिरिक्त शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईबला 5 वर्ष, OBCला 3 वर्ष, EWSला रिलॅक्सेशन नाही आहे, अपंगांना 10 वर्ष, 13 वर्ष, 15 वर्ष अगेन रिलॅक्सेशन या ठिकाणी पाहायला मिळत आहे. सो या बेसिसवर तुम्ही तुमचं एज कॅल्क्युलेट करून या ठिकाणी एलिजिबल होत असाल तर अर्ज करू शकाल. आता यासाठी सिलेक्शन मित्रांनो जे असणार आहे ते सिस्टीम जनरेटेड मेरिट लिस्टवर असणार आहे. यामध्ये थोडक्यात तुमचे जे मार्क्स असणार आहेत त्या बेसिसवर सिस्टीम जनरेटेड एक लिस्ट लागेल, मेरिट लिस्ट लागेल आणि त्या बेसिसवर तुमचं सिलेक्शन होईल. कोणती एक्झाम या ठिकाणी मित्रांनो होणार नाही आहे. जर हायर मार्क्स असतील 10thमध्ये तर तुमचं इझिली या ठिकाणी सिलेक्शन होऊन जाऊ शकतं. त्यानंतर बघा, या ठिकाणी मित्रांनो अप्लाय करण्यासाठी फी कशा प्रकारे घेतलेली आहे, तर 100 रुपये फॉर्म फी तुम्हाला या ठिकाणी भरायची आहे मित्रांनो. जर तुम्ही ओपन किंवा OBC candidate असाल, फक्त मेल कॅन्डिडेट असाल तर. जर तुम्ही फिमेल कॅन्डिडेट असाल कोणत्याही कॅटेगरीमधले किंवा SC ST applicant असाल, PWD कॅटेगरीमधले कॅन्डिडेट असाल, ट्रान्स वुमन ॲप्लिकेशन्स असाल तर तुम्हाला अर्ज करण्यासाठी फी घेतलेली नाही आहे. विदाऊट ॲप्लिकेशन फी तुम्हाला या ठिकाणी अर्ज करता येऊ शकतो. या गोष्टी लक्षात घ्या, पॉझिटिव्ह गोष्टी आहेत सर्व, तुम्ही या ठिकाणी प्रयत्न करणे आवश्यक आहे. आता यासाठी रजिस्ट्रेशन ऑनलाईन ॲप्लिकेशन जे आहे ते 10 मार्चपासून, 10 फेब्रुवारीपासून 3 मार्चपर्यंत तुम्हाला करायचं आहे आणि 6 मार्च ते 8 मार्च तुमचं विंडो ऑफ करेक्शन तुम्हाला सुद्धा दिलेलं आहे. तुमचं काय जर चुकीचं झालं असेल तर तुम्ही त्या दरम्यान तुमचं ॲप्लिकेशन करेक्ट करू शकता, मात्र भरतानाच फायनल सबमिशन प्रॉपरली तुम्ही केअरफुली त्या ठिकाणी फिलअप करू शकता. सो या सर्व गोष्टी आहेत मित्रांनो. अगेन हे काय पे स्केलमध्ये तुमचा जॉब मोडत नाही, मात्र तरी तुम्हाला लोकल एक चांगली स्टेबल नोकरी हवी असेल तर तुम्ही यासाठी प्रेफरन्स देऊ शकता आणि तुमच्या बाकीच्या ॲक्टिव्हिटी सुद्धा तुम्ही करू शकता. त्या ठिकाणी TRCA slab अंतर्गत तुमचं इमॉल्युमेंट तुम्हाला त्या ठिकाणी मिळत आहेत, त्या बेसिसवर तुमचं सॅलरी सुद्धा या ठिकाणी राहील. या गोष्टी सर्व लक्षात घ्या आणि जर इंटरेस्टेड असाल तर अप्लाय करू शकता.
याबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारू शकता. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन, तिथे जाऊन तुम्ही अधिक माहिती घेऊ शकाल. व्हिडिओ आवडत असेल लाईक करा, चॅनल नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. अशा प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.